होय टकलिया टकलिया. वहिनी, काय दुखतं तुमचं?
बरं ना वाटत.
हे घ्या, तुमच्यासाठी नारळ पाणी आणले.
हम गाली नहीं दे सकते.
तुम्हारे घर के लोग देखते हैं क्या?
हाँ, घर के लोग.
जो खाए सिंगम उसको मारे सिंगम.
हाँ.
जो खाए मूंगफली उसको दे बाहुबली.
हो, खाली आले ना तर पहिल्याच किराणाचं दुकान आहे हा. एकदम शेवटपर्यंत नका जाऊ.
टेन्शन.
अरे, तो पिक्चर नाही का अलादीन, अलादीन बघला नाही का? शेंडी मा आला मस्त तिथं यायची जा शेंडी उंगो.
पण त्याची जरा लांब असतं ना. ये जरा.
शेंडी उंगू इथे.
हा.
अरे हो, बरोबर बोलला असं ना.
अलादीन वाटशील तू पण.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो सकाळचे वाजलेत 8 वाजलेत न. जसं दुकानावर आलो, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे. फक्त एवढंच आहे की आपले कामावर राहिलेत, बाकी सगळंच झाले, फक्त आपले कामं राहिलेत. जे थोडीशी कामं असतात ती पण राहिलेत. हे बघा, जसं की यो फला बी नाही पुसला, म्हणजे पलंग आईचा. यो फ्रीज, ही पेटी, ती पेटी, तो फ्रीज, तो फ्रीज. नाही, या मटनवाल्यामुळं कसं आपल्या इथं अडचण झाली जराशी, जास्त नाही, थोडीशी. तर ठीक आहे ना. बाबू भी आलाय. बाबू, क्या है बोलताय? बहुत दिनों बाद आया यार तू, लेकिन क्यों
नींद नहीं खुल रही थी.
नींद नहीं खुल रही थी यार? ऐसा कैसे चलेगा?
ठंडी रहती ना.
ठंडी लग रही है. काहीच आपला बाबू बी आलाय ना. आता यो इथं बकऱ्यावर लक्ष ठेवायला त्याला ठेवलं तिकडे. क्या कर रहे उधर?
ऐसे इधर खड़ा.
सो चला, ब्लॉग स्टार्ट तर झालाय आपला. तर पहिले एक एक चाय पिऊन घेऊ. चायवाला आला तर चाय दिले. हे बघा, हे बघा, चाय आहे. तर चाय वगैरे पिऊन घेऊ न सर्व काम करून घेऊया. पाणी पण मारायचं राहिलंय, पाणी वगैरे मारला नाही. पाटी वगैरे सर्व काही धुवायचे बाकी आहेत. मावरा पण लावून झालेला आहे. मावरा फक्त असं दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही फक्त. हे बघा, मटन पण मस्त ताजं ताजं कापले. जास्त काय मावरा वगैरे दाखवत नाही, ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. आपली कामं बाकी आहेत, त्यामुळे मी मावरा आज दाखवणार नाही. पहिले कामं वगैरे करून घेऊ, नंतर आरामात दाखवू. सो दाखवलं तर दाखवू, नाही तर विसरून गेलो तर नाही दाखवू शकत. सो चला, कंटिन्यू राहा लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये. किती मजा येते ना किती नाही बघा, लास्टपर्यंत बघा, विसरू नका. सो चला, पहिले एक एक चाय पिऊन घेऊ. लय बरं वाटतं भाई, सकाळी सकाळी चाय भेटला ना, एवढा थंडीमध्ये गरम गरम चाय बोलला ना, लयच मजा येते, जरा वेगळीच मजा. चला, पहिले काम करून घेऊया, नंतर ब्लॉग कंटिन्यू करू. सकाळचे 10 वाजलेत. आईने एका साईडला नाश्ता करायला घेतलाय. मी जातो दादा दुकानावर. दादाने बऱ्याच दिवसानंतर दुकान लावलेलं आहे, त्याला पहिलं नाश्ता करायला पाठवता, नंतर आपण करूया. न बाईच्या इथं भाई कस्टमरची गर्दी बघा किती आहे. आपला मावरा पण दिसत नाही, एवढे कस्टमर आहेत.
हे मटनवाल्याच्या इथं हे बघा किती गर्दी आहे. नाही टाकली आहे. चला जाऊया दादाच्या दुकानावर, दादाला पाठवून नाश्ता करायला भेटू. गाईच पोहोचले दादाच्या दुकानावरती. या साईडला पापलेट आहेत, बोंबील, मांदेली, नाही सर्वात छोटे पापलेट आहेत. हे बघा कावली, कावलंच ना रे? मस्त रावस आहे, खापरी पापलेट, हलवा, सुरमई, ही मोठी सुरमई, जिताडी, बागर म्हणजे गाबोली नाही वाव, पेवली वाव. त्या साईडला सुरमई आहे, मध्येच काली वाव आहे. नाही हो पोपट मासा, पोचे, कोलबी.
जाऊ का नाश्त्याला?
चल जा नाश्ता करायला जा. गाडी घेऊन कुठे गेलता
अरे इथे
का?
तुला काय सांगू मी पाहिजे
ऐसा करशील आता?
माझी मर्जी.
आपली दोस्ती नाही का?
नाही.
दोस्ती खपली का? चला याला पाठवू नाश्ता करायला, तोपर्यंत आपण इथं बसतो जरा 5-10 मिनिटं.
अरे
हा अरे ना इथं का ठेवणार आहे? काय करशील ठेवून? ने ना.
मस्त ना.
अरे ने ना दादा. अरे ऐकला नाही, गाडी इथेच ठेवून गेलाय. राहू द्या मग, त्याने ठेवले तर मी पण तसेच ठेवतो ना. आपला चिकनवाला आहे. Good morning. दादाचं दुकान लावायला जागा होती, मटनवाल्याला काय जागा भेटली नाही लावायला. सो आई बोलली, बोलतो जराशी जागा आहे तर तू दुकान वगैरे लावून घे. बघा या साईडला काम चालू आहे, अजून काम काय झालं नाही. नाही या साईडला फ्रीज धुलेला, त्याची बघा किती धूल बसले, वाटणार पण नाही कोणाला धुला फ्रीज हो, किती घाण बसले बघा. दादानी जराशी चुकी केली की डायरेक्ट इथून खड्डाच आहे दादाला. हे बघा अजून पण काम चालूच आहे. आता किती वेळ लागतो ना, किती टाइम लागतो काय माहित, बघू. चला तोपर्यंत लक्ष देऊ आपल्या मावऱ्यावर. आपले 12:30 वाजले तुमच्या भावाने आताच नाश्ता केलाय. दादाच्या दुकानावरच आलो डायरेक्ट. दादाच्या दुकानावर बघा बर्फच नाहीये, ऊन एवढं पडतोय तरी बिचारा बसलाय. हे बघा किती मच्छी ऊन वगैरे पडतोय. बघा न मी चाललोय मस्त वहिनीला नारळ पाणी घेऊन, वहिनीसाठी नारळ पाणी घेऊन चाललो.
म्हणला हा
मग आमची वहिनी जरा आजारी आहे, त्यामुळे वहिनीची जरा तब्येत डाऊन आहे, बरं नाही वाटत म्हणून तो आईला पण घेऊन चाललोय ना, वहिनीला पण घेऊन चाललो. दादा दादा मावरा बघा कसा आहे. दादा 12:30 वाजले रे.
वाजू दे ना मग. आज या.
चला गाईज आपण घेऊन जाऊया घरी न लगेच तसंच आईला पण देऊन येऊया. आईला पण नारळ पाणी पियायचं आहे. दादा चाबी दे गाडीची. याने सकाळपासून गाडी इथं ठेवले म्हणून इथं आलो, नाही तर आलो नसतो मी.
डायरेक्ट पळाला.
ए भाई चिकन वाला माँ को नारियल पानी देके ना, मैं घर पे जा रहा हूँ.
चल चल चल.
नहीं बोलेगा यार, अपने दोस्ती खत्म.
अरे यार, कितना कस्टमर है तेरे को? कस्टमर कितना है? काहीच पोहोचलो याच्याकडे बघा. ओय टकलिया टकलिया. वहिनी काय दुखतं तुमचं?
बरं ना वाटत.
हे घ्या, तुमच्यासाठी नारळ पाणी आणले.
हा, आपण बरं आहे.
बघा. नाही ते टकल्याला मलाई खाऊ घाला, ते पातळ मलाईवाले. ओय किती खुश झाला बाबू.
उड्या मारून मारून ती गाडी दबवून टाकली.
हा
बस
ए
बस.
आलो आलो. आता बघ, एक मिनिट बच्चे साहेब, आप रुको.
बाबा.
एक रूम खाली झाली का?
तर काय दुपारचे 2 वाजलेत, मस्त जेवायला घेतलेलं आहे. आज काय घरी वगैरे गेलो नाहीये. सो आई बोलली आज बोलतोय सर्वांचा उपवास वगैरे सुटलाय, तर आज पहिला दिवस आहे धंद्याचा, तर आज दुकानावरच राहून. आज वरतून रविवार पण आहे, त्यामुळं घरी गेलो नाहीये. मस्त दादा आई जेवून झाले दोघांचं पण, मीच राहिलेलो. हे बघा आता तो चालबाजी करताय. सो चला पटापट जेवून घेऊया, लगेच भेटू तुम्हाला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा लास्टपर्यंत. त्या साईडला आई बसले बघा, मटनवाल्याचं बी दुकानात चालू आहेत. आई बसले, मस्त जेवायला घेतले बघा. दादा पण या स्टार्टात जेवला, आई पण, आता मी पण या स्टार्टात जेवतोय. सो चला पटापट या जेवायला तुम्ही पण. सो चला भेटू. तर काहीच दुपारचे वाजलेत 4:15 वाजलेत. दुकान बंद केलेलंच आहे, म्हणजे सॉरी दुकान तर चालूच होता. सो मी आणि दादा आलतो बाबूला सोडवायला घरी. बाबू झोपलेला तर त्याला घेऊन घरी आलो. लगेच मस्त फ्रेश वगैरे झालो, मस्त तोंड बिंड धुतलं, टिकली बिकली लावली. सो चला निघते आता दुकानावरती जायला. चल दादा चालू चल गाडी. हे बघा कसा खातोय. चल ना, काढ ना गाडी.
खाऊन दे ना.
खा ना यार, खात खात चल ना यार. कसला खातोय बघा, सगळ्याच वाटतं साल बिल. अरे बाबा बाबा.
पिझ्झा बर्गर कसा खातोस ताटून पुसून?
चला गाईज, मी ना खात, मी खातच नाही पिझ्झा बर्गर मी ना खात.
हा,
मी खाल्ला तर मोमोज नाही तर शोरमा, बाकी काहीच नाही. चला गाईज, बरफ बिरफ सगळं कापलं, दिवसभर कामच होता, कामच करत होतो. सो चला आता काहीच काम नाही आहे, फक्त जाऊन कस्टमर येतील तर त्यांना मावरत द्यायचं, बाकी काहीच नाही. चला आईची कशी इच्छा झाली काय माहिती आज दुकान चालू ठेवायची, त्यामुळं आईने चालू ठेवला.
बरेच दिवसा म्हणजे एक महिन्यानंतर उपवास सुटला ना रे म्हणून.
म्हणजे म्हणजे कसं बरीच जण खाणारी पण होती ना, कस्टमर असा मेन रविवार होता ना, कस्टमर कसे आईला फोन करून बोललेली की या या टायमात येईल.
आज वार होता, रविवार होता मेन. हा.
मग आई बोलली बोलते तुम्ही या, बोलते आम्ही अख्खा दिवसभर आहे. तर चला
जायला नको.
आपलं काहीच काम नाही, सर्व काम आपण केलेलं आहे. आता फक्त जाऊन आपल्याला फक्त आरामात बसायचं, जास्त काही कामच नाही ना, लोड पण नाही आहे. सो ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. आता पुढे बघा ब्लॉग कसा होता कसा नाही. Let's go. Guys जसं दुकानावरती पोहोचलो, सोबत आलो. इथं आता सध्या काम चालू आहे म्हणून दादाला पाण्याची जरा कमी आहे, तर दादाला एक बालदी पाणी पण आणून दिला. दादाने एक बालदी आणली, मी पण आलो त्याच्या मागं. एवढ्या उन्हामध्ये कसा धंदा करशील यार?
मना चालतो, मला सवय.
सवय नाही काय फेकते.
रोज तर उन्हात बसतो मुर्दिया.
इतके दिवस नाही बसला ना आता फेक आहे.
हा, मला शिकवा.
गाईज तुम्ही बघितलं असेल सकाळी इथे काम चालू आहे. आज रविवार असल्यामुळे काम बंद आहे ना रे दा? रविवारी काम बंद असतं ना?
रविवार आहे म्हणा. ते तिथे रोडचा काम होता म्हणून काय पटापट गेला.
नाही तर तिकडे बी खोदलं, तिकडचं बी काम बाकी आहे करायचा. नशीब दादाला इथं फ्रीजमुळे जरा सपोर्ट भेटतो दादा ना. दादा कवाच गांगरला असतं त्याच्यात.
मी इज्जत पण नाही तिकडे.
का रे?
आपला काम इकडे, तिकडे मागे काय काम होतं?
अच्छा आपण बरोबर आहे रे. क्या हुआ भाई? चिकन वाला काय दाखवतो बघू, तुम्ही पण बघा.
अरे मुर्दिया, अभी क्या देखने के लिए बोल रहा है?
दिखा चल क्या दिखा रहा है?
हेलो, कलजी बेटा चिकन,
कलजी बेटा क्या उसमें पैर है?
पेड़ कलजी बेटा सब
अच्छा ऐसा बोलना.
और क्या बात है
कुछ नहीं, तेरी क्या बात है? एक
कि मेरे बंद करो तो बात बोलता है मैं।
हाँ कैमरे में नहीं बोल सकता, गलत बात है यार ये.
नहीं, हम गाली नहीं दे सकता है।
तुम्हारे घर के लोग देखते हैं क्या?
हाँ, घर के।
गोलू अभ्यास करतोय?
मा बोलो वापस करतो बघ तुझा मा तू बोलतोय
आता ये ती माझी 4, 5, 6 कंप्लीट केलं. दाखव.
दाखव.
गोलूला 50% भेटले ना, 50% वर गोलूला गाडी गेली.
मला अक्षर, मला अक्षर.
50% वर भेटले ना, 55, 55, 60 त्याचं
आरामात पडतील, आरामात.
मी माझ्या मित्राची आहे.
गोलूला गाडी भेटली KTM छोटी पोरांना. हां, दहावीला.
ही बघ ही.
तुझी आहे ती?
हा.
नाव भलतेच होता.
नाही ना, मोठी जनता ॲक्टिवा.
अरे येच ना. किती अरे माझ्या मित्राची माझी असं बघ हे.
गाईज
हे बघ.
तुझी वही दाखव ना.
ही बघ, ही माझी हा का.
हा
अरे माझ्या मित्राची लिहिलं, माझ्या अक्षर बरं बाहेर.
किती भारी अक्षर आहे यार तुझा.
गंदा अक्षर आहे.
हा, तिकडून सरळ या ना.
बोल.
जो खाय सिंगम सुमारे सिंगम.
हा.
जो खाय मूंगफली आले ना तर पहिले बाहुबली. एकदम शेवटपर्यंत नका जाऊ.
डेंजर डायलॉग. गायत्री, तू काय करते?
पुसते. तिकडून टर्न.
तर गाईज रात्रीचे वाजलेत 7:45 वाजलेत. मी आणि दादा चाललो टेम्पो आणायला. सकाळी मी टेम्पो घेऊन गेलो तो कोलर ठेवायला. कोलर आपली सुकवायची आहे, त्यासाठी टेम्पो लागतच. तर आज दिवसभर दुकानावरच होतो. सो माझी बोबडी बोलते बा बोलताना काय कशी थंडी लागते म्हणून. सो आता चाललोय आम्ही टेम्पो आणायला दादाला घेऊन, सॉरी दादाचे जॅगवार आणायला.
जॅगवार.
आम्हाला आता लक्षात आला, जेव्हा याचं दुकान बंद करायचा टाइम आला ना तेव्हा लक्षात आला की टेम्पो घरी आहे, सॉरी जॅगवार घरी आहे.
अरे जॅगवार.
तर चला जाऊया, पहिले जॅगवार घेऊ, तर लगेच याला सोडू, आपण लगेच येऊ घरी. ए सॉरी दुकानावर. थंडी बी वाढली गाईच, लय बेकार थंडी वाजते. तरी पण तुमचा भाऊ एका हातात ब्लॉग शूट करतोय आणि एका हाताने गाडी चालवतोय. Let's go. पोहोचलो घराच्या इथे, सॉरी टेकडीच्या इथे पोहोचलो, घराच्या इथे नाही. गाय गाय नाही करायची यार दादा, आते गाई संकटच नाही म्हणून आस्ते आस्ते जायचं. भले 15-20 मिनिटं लेट हो पण आरामात जाऊ, कसं टेन्शन नको ना 17 वेळा. चला गाईच आता आम्ही चाललोय घराच्या इथे पोहोचलोय. Let's go. किती टाइम लागतो ना किती नाही काय माहिती, दादाचे असेच असतं कवा कवा कटकट, नाही इलाज आणि आपल्याला सहन करावं लागतं. भाऊ आहे ना आपला स्वतः मोठा. चला तर गाईज रात्रीचे वाजलेत 8:45 वाजलेत. दादाने दादाचं दुकान बंद केलेलं आहे. सो आईचं दुकान बंद करायचं बाकी आहे, बर्फ थोडंसं बाकी आहे, म्हणजे अर्धी लादीच बर्फाची आहे. दादा कापेल, तोपर्यंत माझा एक काम आहे तो मी करून घेईल. म्हणजे भांडे आहेत ना ते धुवून ठेवायचे. सो दादा बर्फ वगैरे कापेल ना, भेटू लगेच ब्लॉग एंडिंगला. सो आपला काले दादा, सॉरी संकेत दादा पण आलेला आहे.
चालतं रे, पब्लिकला माहिती आहे सगळ्यांना. संकेतला बोलतात काळ्या दादा, सगळ्या आपला मोठा दादा पण आहे ना म्हणून.
ते सोड, पण ते दाढीला डेंजर दिसतं रे,
गाडी ठेवली हात जरा, बोललो वेगळा काहीतरी ना, बरोबर ना?
आयला त्याला बकराच दिसतं बंधू.
भारी दिसतं का?
असं का ठेवले पण
तसाच मुद्दाम.
यार? दादा तुला कशी वाटते त्याची दाढी?
अरे तो पिक्चर नाही का अलादीन, अलादीन बघला नाही का? शेंडी मा आला मस्त तिथं यायची जा शेंडी उंगो.
पण त्याची जरा लांब असते ना. ये जरा
शेंडी उंगू इथे.
हा अलादीन वाटशील तू पण.
अरे हो, बरोबर बोलला असं ना.
बरेच दिवसानंतर भेटला भाई.
रोज तात
काल तर बोलतो, कालच्याच ब्लॉग मध्ये होता ना, रोज बरेच दिवसानंतर बोलतोय. मी बी येड आहे बाबा तुझ्या. चला गाईज ही अशी मजा होतच राहील.
37.
पहिला आपला काम करून घेऊया, टाइम ऑलरेडी खूप झालेला आहे. यो बा काम केलं तर लगेच दुकान वगैरे बंद करू, लगेच ब्लॉग एंड करू. चला भेटू. रात्रीचे वाजले 10:30 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.